नमस्कार, Athang Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाणीपुरीचा रगडा, तिखट आणि गोड पाणी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
पाणीपुरीचा रगडा बनवण्यासाठी इथे मी एक वाटी सफेद वाटाणे भिजवलेले घेतलेले आहे. 4 बटाटे साल काढूनही घेतलेले आहेत. तर एका कुकरमध्ये हे वाटाणे आपण घालून घेऊया. त्यात वाटाणे बुडतीन इतपत पाणी टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये सोललेले बटाटे आपण टाकून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालूया आणि पाव चमचा हळदही घालून घ्यायची आहे. आता या कुकरच्या आपण 4 शिट्ट्या करून घेऊया. वाटाणे अगदी छानपैकी शिजलेले आहेत. तर आता मॅशरच्या साहाय्याने यातच जरा मॅश करायचं आहे. पावभाजीप्रमाणे पूर्ण मॅश न करता अर्धवटच मॅश करायचं आहे. तरी ते रगडा आपला मॅश करून झालेला आहे. तर आता हा एका बाउलमध्ये काढून घेऊया. 4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि एक हिरवी मिरची रगड्यासाठी याचं वाटण बनवून घेऊया. बटाटा आणि वाटाणा मॅश करून एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव चमचा कश्मीरी मिरची आणि पाव चमचा तिखट घातलेला आहे. जास्त मसाले यामध्ये घालायचे नाही. पाव चमचा हळद, अर्धापेक्षा थोडंसं कमी ग्लास पाणी टाकायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं चांगलं. वाटण बनवलेलं होतं तेही याच्यामध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण आधी टाकलेलं होतं त्याच्यामुळे आता टाकायची गरज नाही. आता हे गॅसवरती 2-3 मिनिटासाठी गरम करायचं.
बरोबर
3 मिनिट गरम केलेला आहे. आता वरून कोथिंबीर टाकूया थोडीशी. आणि पाणीपुरी बरोबर खाताना रगड्यामध्ये 2-3 चमचे आपण पाणीपुरीचं पाणी टाकून खाऊ शकतो. तर अशा प्रकारे रगडा आपला तयार होण्यासाठीचं साहित्य इथे घेतलेलं आहे.
बनवण्यासाठी
अर्धी वाटी किसलेला गूळ, अर्धी वाटी चिंच, ही 2 तास मी भिजत ठेवलेली, चिंचेतील बिया काढून घेतलेल्या आहेत.
आहे.
चिंच भिजवल्यामुळे त्यातील पल्प चांगला काढून घेता येतो. 4 ते 5 खजूर घेतलेले आहे. खजुरामधील बिया मी पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. पाव चमचा मी तिखट घेतलेला आहे. अर्धा चमचा सैंधव, अर्धा चमचा चाट मसाला, जिरे भाजून पूड बनवलेली आहे ती मी अर्धा चमचा घेतलेली आहे.
गॅसवरती
ती मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून घेऊया. जास्त पाणी घालायची गरज नाही कारण गुळाला पण पाणी सुटतं. आता या पाण्यातच आपण चिंच टाकूया. तर चिंच पाण्यामध्ये भिजवलेली असल्यामुळे यातील पूर्ण पल्स आपल्याला काढता येतो. आता यामध्येच घालूया गूळ.
गुळालाही गोडवा असतो, खजूर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालू शकतात. तर इथे खजूर मी यामध्ये टाकलेले नाही, खजूर मिक्सरवरती जरा फिरवून घेणार आहे. आता हे जास्त वेळ शिजवायची गरज नाही आपल्याला. गूळ मेल्ट झाला की 2 मिनिटं ठेवायचं. छान 2 मिनिट शिजली की मग ही मॅशरच्या साहाय्याने आपण मॅश करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता मॅश छानपैकी झालेला आहे. आता गॅस बंद करून हे चिंच गुळाचं पाणी आपण गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊ. खाली बाउल घेतलेला आहे, त्याच्यावरती ही गळणी घेऊया आणि चिंच गुळाचं पाणी गाळून घेऊया. तर अशा प्रकारे गळणीच्या साहाय्याने ही चिंच गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे. तर मी गळणीच्या साहाय्याने चिंच गुळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे. 2 चमचे पाणी घालून गरम करून घेतलेलं आहे. हाही पुन्हा आपण गाळून घेऊया. तर ही प्रोसेस आपल्याला 3 वेळा करायची आहे, म्हणजे चिंचेचा पूर्ण पल्स काढला जाईल. तुम्ही पाहू शकता किती घट्ट आपले गोड पाणी तयार आहे आणि गोड पाणी हे तिखट पाण्यापेक्षा घट्टच असतं. खजूर मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे. तर मिक्सरमधून बारीक केलेले खजूरही चाळणीमधून चांगले गाळून घेऊया.
खजूरच्या पेस्टमध्ये चिंचगुळाचं पाणी ॲड केलेलं आहे. यामध्ये मसालेही आपण टाकूया.
या चमच्याने मी सर्व मसाले घेतले आहे.
तर अर्धा
अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, पाव चमचा तिखट आणि पाव चमचा कश्मीरी, अर्धा चमचा सैंधव. आता हे सर्व आपण मिसळून घेऊया. तर अशा प्रकारे आपली गोड चटणी तयार आहे. तरी टेस्ट करून पाहूया काही मसाले कमी जास्त आहेत का. यामध्ये मी वाटलेली जिऱ्याची पूड घालून घेते आणि थोडासा चाट मसाला. थोडीशी आंबट, गोड आणि तिखट अशी चटपटीत अशी गोड चटणी आपली तयार आहे.
आहे.
आता आपण तिखट पाणी बनवून घेऊया. प्रथम इथे तिखट पाणी बनवायचे आहे, तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे धुवून घेतलेली 1 वाटी कोथिंबीर, 1 वाटी पुदिना. या चमच्याने मी सर्व मसाले घेतलेले आहेत. 1 चमचा सैंधव मीठ, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा भाजलेली जिरा पूड, पाव चमचा तिखट आणि खारी बुंदी, तसेच 2 हिरव्या मिरच्या, 4 लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आपण मिक्सरला वाटून घेऊया. सुरुवातीला मी असंच फिरवलेलं, त्यानंतर पुन्हा अर्धा कप पाणी टाकून मी हे मिक्सरला पुन्हा फिरवून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये गाळून घेऊया.
आता हे आपण सर्व ह्या चाळणीमध्ये तिखट पाणी ओतून घेतलेलं आहे आणि हा चोथा आपण काढून घेऊया. तर यामध्ये ताजी कोथिंबीर आणि पुदिना असल्यामुळे एक नैसर्गिक असा फ्लेवर येतो. आता यामध्ये आपण बरोबर 2 ग्लास पाणी ओतायचं आहे. आता 2 ग्लास पाणी यामध्ये ओतलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता बाकीचे मसाले टाकून घेऊया. तिखट आपण हिरवी मिरची वाटून टाकलेली, त्याच्यामुळे गरज असेल तरच तिखट टाकायचं आहे. भाजलेली जिरापूड, चाट मसाला आणि सैंधव पुन्हा मिक्स करून घेऊया. तर रेडीमेड मसाले वापरण्यापेक्षा असं नैसर्गिक फ्लेवर येण्यासाठी आपण बाजारामध्ये ताजी कोथिंबीर आणि पुदिन्याचं जे यूज करतो पाणीपुरीसाठी, तर त्याने एक नैसर्गिक असा फ्लेवर येतो. आणि आता आपण सर्व करून घेऊया.
तर अशा प्रकारे आपण खारी बुंदी तिखट पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि हे एका चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण सर्व करून घेऊया. पुरीमध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर शेव मस्त गरम गरम याच्यामध्ये रगडा घालून आणि पुरीमध्ये गोड पाणी भरून टेस्ट करून पाहूयात. तर ही रेसिपी आवडल्यास अथांग रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खा आणि स्वस्थ रहा.